नमस्कार, मी उल्का उद्धव पटवर्धन. Ulka's Kitchenमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला एक पारंपरिक असा नाश्त्याचा प्रकार दाखवणार आहे. पारंपरिक म्हणजे असं की त्यावेळी विशेष काही मिळत नसे, त्याच्यामुळे रवा आम्ही शिरा आणि पोहे एवढाच विषय असायचा. पण म्हणजे शिरा करताना सुद्धा तो एक तर तिखट मिठाचा शिरा तरी म्हणायचे किंवा तिखट मिठाचा सांजा म्हणायचे असं. तर मी आज तुम्हाला तिखट मिठाचा सांजा करून दाखवणार आहे. म्हणजे कमी साहित्यात असा तो असायचा, कारण आता आपल्याला भरपूर भाज्या मिळतात, टोमॅटो हे ते सगळं असतं. त्यावेळी घरात काहीच नसायचं. खेडेगावातून एक कांदा असायचा, ओली मिरची किंवा नसली तर सुकी मिरचीसुद्धा वापरून हा सांजा केला जायचा आणि तो खाण्यात खूप मजा असायची. आणि हा सांजा बारीक रव्याचा नसायचा, घरी काढलेल्या जाड रव्याचा सांजा असायचा. मला आठवतं आमची आजी आई जात्यावर बसून रवा काढत असत आणि त्यापासून हा सांजा करत असत आणि तो खायला इतका अप्रतिम लागायचा. अर्थात त्यावेळी खाण्याचे भरपूर प्रकार नव्हते, त्याच्यामुळे भूकही लागायची आम्हाला लहान मुलांना आणि आम्ही तो भरपूर खायचो. असा मी तुम्हाला आज सांजा करून दाखवणार आहे, तिखट मिठाचा सांजा. त्याच्यासाठी घेतलेलं साहित्य म्हणजे ही एक मोठी वाटी भरून रवा घेतला आहे. नंतर फोडणीसाठी तेल, ओली मिरची, कढीपत्ता, कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, मीठ, साखर आणि एका बाजूला आता मी जेवढा रवा घेतला आहे त्याच्या दुप्पट किंवा अडीचपट पाणी ठेवणार आहे, कारण रव्याला पाणी भरपूर लागतं. त्या दृष्टीने मी पाणी भरपूर ठेवणार आहे, कारण रवा हा चांगला व्यवस्थित शिजला पाहिजे तरच तो छान होतो. आणि हळद घालणार आहे त्यामध्ये, हळद, हिंग, जिरं, मोहरी एवढं याचं साहित्य आहे. म्हणजे इतर वेळी आपण शिऱ्या तिकडे म्हणजे आता उपीट म्हणून आपण करतो, त्याच्यामुळे त्याच्यात पांढरं उपीट करतो, मग टोमॅटो भाज्या घालतो. तसं हे न करता हा अगदी कांदा, ओली मिरची किंवा सुकी मिरची घालून आपण हा सांजा करणार आहोत. हा तिखट मिठाचा सांज्याचा प्रकार मी दाखवते. त्याच्यासाठी मी इथे तेल तापत ठेवलं आहे, कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे. तापलं खरंच काहीही नसायचं, अक्षरशः काही वेळा तिखट मीठ घालून सुद्धा, पण त्यावेळी मुलांनाही भूक असायची. आता मुलांना चार प्रकार मिळतात, त्याच्यामुळे मुलांनाही हे नको ते नको असं करायला चान्स असतो. आमच्या वेळी तो काही प्रकार नव्हता, आम्हाला मिळेल ते पोटभर खाणं एवढंच माहिती होतं. आवड निवड हा प्रकार त्यावेळी नव्हता, कुणाला काय आवडतं असा प्रकार नव्हता. पण तेव्हा आम्हाला जायचं पण हे सगळं व्यवस्थित पोटभर. आता आपलं तेल तापलं आहे, त्यामध्ये मोहरी घालणार आहे, जिरं घालणार आहे, हे ओली मिरची घालणार आहे.
सुद्धा प्रत्येकाच्या घरात चालत असे असं नाही, काही जणांकडे कांदा सुद्धा चालत नसे, मग नुसतं सुद्धा रवा भाजून त्याचं उपीट म्हणजे हे तिखट मिठाचा सांजा केला जायचा. विशेषतः तिखट मिठाचा सांजाच असायचा, कारण पोहे गिरणीतून आणलेले असायचे, मग तेही सगळ्यांना चालत नसायचे. घरी काढलेले असले तरच पोहे चालत असत, नाहीतर पोहेसुद्धा काही जण खात नसत. आता हा मी कांदा घालते, आपली मिरची चांगली तळून झाली आहे, आता हा कांदा घालते. बारीक कांदा घालायचा म्हणजे तो छान लागतोही छान. आता कढीपत्ता घालणार आहे 2 पानं. म्हणजे अगदी असलेल्या साहित्यात हे करायचं असा त्यामागचा मोठा होता. आता आपल्या घरात रोजच भाज्या असतात सगळ्या, टोमॅटो ज्यात त्यात असतो, त्यामुळे तेव्हा हे सगळं नसायचं. तर त्यावर मी हळद घालणार आहे, चिमूटभर हिंग. जरी कांदा असला तरी चिमूटभर हिंग हवा, त्याने खमंगपणा येतो फोडणीला. फोडणी कांदा व्यवस्थित ट्रान्सपरंट होत आला की आपण त्याच्यावर रवा घालणार आहोत. हा रवा माझा भाजलेला आहे, त्याच्यामुळे तो थोडाच भाजायला लागणार आहे. रवा कढईत टाकला की त्याच भांड्यानं मी पाणी एका बाजूला गरम होत ठेवणार आहे. कांदा व्यवस्थित परतून झालेला आहे, त्यावर आता मी रवा घालणार आहे. पूर्वी कढईसुद्धा लोखंडी असायची, अशा आता वेगवेगळ्या प्रकारच्या कढया नव्हत्या तेव्हा, पण त्यातच चव चांगली लागायची. किंवा तांब्या पितळ्याची भांडी. हा आपण रवा भाजतोय तोपर्यंत एका बाजूला मी पाणी गरम होत ठेवणार आहे. खूप सुंदर दिसतो पण छान हा सांजा आणि लागतोही छान. आता आपण वरती शेव वगैरे घेतो तेव्हा काही नसायचं, शेव नाही काही नाही, पानावर केळीच्या पानावर हा सांजा घ्यायचा आणि खायचा, चमचे तर दूरच. मापानं मी पाणी मोजून ठेवणार आहे. चांगलं 2.5 भांडी पाणी ठेवणार आहे, तेवढं लागणार पाणी, कारण व्यवस्थित मऊसर व्हायला हवा. आपण उकळत ठेवलं आहे. रवा भाजून होत आलाय, आपण त्याच्यावर चवीप्रमाणे साखर आणि मीठ घालून घेतलंय.
आज घालून घेतली. पाण्याला आपल्या उकळी आलेली आहे. शक्यतो गॅसवरून कढई खाली गरम उतरून घेतली तरी पण चालते, कारण काही वेळा पटकन अंगावर येतं हे रवा. पाणी ओतलं की भाजायला लावण्याची शक्यता असते. नवशिक्यांना सांगते मी, तसंही तुम्हाला दाखवते ते की असं खाली उतरून बा पाणी ओता. हे मी खाली उतरून घेतलं आहे, त्यावर मी पाणी ओतणार आहे. उकळलेलं पाणी. काही काही रव्यांना अगदी अडीच तीन पटसुद्धा पाणी लागतं, पण रवा हा नीटच शिजला पाहिजे. तर मी परत सगळं मिक्स करून गॅसवर ठेवणार आहे. 2 मिनटात आपलं हे उपीट तयार होईल. सांजा, तिखट मिठाचा सांजा आपण गॅसवर ठेवूया. हे बघा किती सुकलं ते. हे बघा कसं सुकत आलं ते. 2 मिनटात आपलं उपीट तयार होईल. पटापट सुकतं ते. तुम्हाला पाणी जास्त वाटलं असेल मी रव्यात घातलेलं, पण बघा व्यवस्थित ते मुरलं आहे. आणि सांज्याला म्हणजे सांजा उपीट ह्याला तेल व्यवस्थित लागतं, तेल कमी चालत नाही. हा तिखट मिठाचा सांजा जितका दिसतोय चांगला तितकाच तो खायलाही छान लागतो. आता ह्याचा मी व्हिडिओ कसा केला तो तुम्ही पूर्णपणे बघा, पहिल्यापासून शेवटपर्यंत बघा. यापूर्वीसुद्धा मी उपीट दाखवलेला आहे, तेही बघा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.